खासदार
विशाल पाटलच पाहिजे, खासदार म्हणून विशाल पाटलच पाहिजे.
विशाल पाटील.
विशाल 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 पाटील.
का विशाल पाटील?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे, आपल्या एरियातला माणूस पाहिजेच हो. परकी माणूस नको आम्हाला, परकी माणूस नको.
आता विशाल पाटलांना तसं बघायला गेलं तर डावलले म्हणतात.
चुकीचं आहे ते.
तिकीट देणार.
नाही, देणार की, देणार की.
त्याला मतदान हे लोक
होणार, लक्षात ठेवा, विशाल पाटलाला मतदान होणार.
बरं.
100.
तिकीट दिलं नाही तर अपक्ष लढावं काय लढू नये?
नाही, लय लढाव त्यांनी, लढाव.
लढावच त्यांनी.
प्रोत्साहन भरपूर आहे साहेब, लक्षात ठेवा. प्रोत्साहन भरपूर आहे या एरियात. नाही पाहिजे, घराचे आहे, घराचे आहे ती.
हो, भाजपनं आता 10 वर्ष सत्ता आहे. सांगली शहरात काय केलं?
काय केलं सांगा काय केलं हा? काय केलं सांगा बरं.
भाजपनं काय कराय, काय केलं सुद्धा नाही भाजपनं. काय केलं 10 वर्षात? काय केलं नाही भाजपनं.
आहे आपलं काँग्रेसच्या आम्ही पाठीशी आम्ही राहणार बघा, आहे ना का हो?
पाठीशी राहायला पाहिजे, दुसरं काय नाही. विशाल पाटलाच्या पाठीशी राहायला पाहिजे. आमचा माणूस आहे, घरचा माणूस आहे, आमच्या शेजारचा माणूस आहे ते.